नमस्कार मित्रांनो, मी नितीन रामटेके, तुमचं निमो यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, E Shram कार्ड भरपूर लोकांनी काढलेला आहे आणि काही लोक आतासुद्धा काढत आहेत. आता E Shram कार्डचे फायदे काय आणि जे लोकांमध्ये जे माहिती झालेलं आहे की तीन तीन हजार रुपये मिळणार आहेत, तर तीन हजार रुपये कशा पद्धतीचे मिळणार आहे आणि त्याच्यासाठी काय करावं लागेल, कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात, याचे संपूर्ण आपण सविस्तर माहिती घेणार आपण या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पहिल्यांदाच आले असाल यूट्यूब चॅनलवर तर तुम्ही सर्वात अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला असेल आणि समजलं नसेल तर कमेंट्स नक्की करा. मित्रांनो, लक्षात घ्या, E Shram कार्ड म्हणजे काय हे सर्वात अगोदर आपण समजून घेणार आहोत. E Shram कार्ड म्हणजे जो श्रमिक लोक असतात, जे असंघटित लोक आहेत, जसं की जे पगार घेतात, जसं त्याला आपण काय म्हणतो, कंपन्यामध्ये जे काम करतात किंवा गव्हर्नमेंट कर्मचारी आहेत, यांना पी एफ मिळतो. पी एफ म्हणजे काय असते की पी एफमध्ये त्यांना मग जेव्हा साठ वर्ष ते होतात त्याच्यानंतर ते रिटायर झाल्यानंतर त्यांना पेन्शन मिळतो. मग जे असंघटित असतात, जे गव्हर्नमेंट नाही आहेत किंवा ज्यांना पी एफ निघालेलं नाही आहे ज्यांचं, त्यांना मग कशा पद्धतीचं पेन्शन निघालेलं पाहिजे. त्यांना जेव्हा ते म्हातारपणी होतात तर मग त्यांना सपोर्ट काहीच राहत नाही. म्हणून मग गव्हर्नमेंटने काय केलं, त्याच्यासाठी असंघटित लोक जे आहेत, जे साधे मजदूर लोक आहेत, त्यांच्यासाठी एका डाट्यावर जे E Shram कार्ड आहे ते कार्ड काढल्याने एका डाटावर संपूर्ण लोकांची ती माहिती येते आणि त्यांना पेन्शनसुद्धा मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठी विमासुद्धा लागू असलं पाहिजे, म्हणून हा E Shram कार्ड काढण्यास येतो. सर्वात अगोदर हे E Shram कार्ड कशासाठी काढण्यात येतो तर खूप महत्त्वाचं आहे. आता E Shram कार्ड काढत असताना ज्यांना कुणाचं पी एफ निघालेलं आहे किंवा ज्यांचं पी एफ कटत आहे, ज्यांना पगार मिळत आहे, ते E Shram कार्ड नाही काढू शकत. परंतु ज्यांचं अजून पी एफ अकाउंट बनलेलं नाही आहे, ते खाजगी कंपनीतसुद्धा काम करत नाही किंवा गव्हर्नमेंटसुद्धा गव्हर्नमेंटकडे सुद्धा काम करत नाही, अशा लोकांचं मात्र E Shram कार्ड ते काढू शकतात. आता E Shram कार्ड काढत असताना E Shram कार्डचे फायदे काय ते सर्वात अगोदर तुम्हाला सांगतो. E Shram कार्डचे जे फायदे आहेत ते सर्वात अगोदर म्हणजे तुमचा जो डाटा असतो तो गव्हर्नमेंटकडे साठा उपलब्ध असतो. म्हणजे जसं की तुम्ही असंघटित कामगार आहात बा असं त्यांच्याकडे एक रेकॉर्ड तयार होतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुमचा जो फायदा आहे तो म्हणजे जर समजा साठ वर्षाच्या अगोदर तुम्ही काम करता करता असंघटित कामगार आहात आणि तुम्ही पासष्टच्या अगोदर जर तुमचं मरण पावले तुम्ही ॲक्सिडेंटली किंवा काही याच्याने, तर तुम्हाला दोन लाख रुपये त्याच्यामध्ये विमा मिळतो. म्हणजे जे स्पॉन्सर आहेत, आपण जेव्हा E Shram कार्ड काढतो तेव्हा स्पॉन्सर नेमसुद्धा टाकतो, त्याला म्हणतो आपण वारसान. वारसान जेव्हा टाकतो त्या वारसांना ते दोन लाख रुपये त्याचा तुम्हाला विमा मिळते. हे झालं E Shram कार्डबद्दल. मग तुम्हाला जे तीन तीन हजार रुपये मिळणार आहे ते तीन तीन हजार रुपये कसे मिळणार आहेत, कोणत्या पद्धतीची ते स्कीम आहे, E Shram कार्डमध्ये तुम्हाला ते कसं काय मिळणार आहे, त्याच्यासाठी काय डॉक्युमेंट्स लागतात आणि पात्रता काय, त्याच्याबद्दल आपण समोरचं जाणून घेणार आहोत. मित्रांनो, लक्षात घ्या, तुम्ही सर्वात अगोदर सांगा की कोण कोण लोकांनी माझा जो आता व्हिडिओ बघत आहेत त्यांनी E Shram कार्ड काढलेले आहेत आणि कोण कोण नाही काढलेले आहेत. आजी आणि समजा ज्यांनी कोणी जर E Shram कार्ड काढलेले नसतील त्यांनी माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्हाला सांगतो, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. पुन्हा एकदा सांगतो, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. हा व्हॉट्सअप नंबर तुमच्या प्रत्येकाकडे सेव्ह करून घ्या, कारण मी नवीन नवीन योजनाची माहिती देत राहतो, व्हॉट्सअपवर ग्रुपवर टाकत राहतो. तुम्ही मला हाय पाठवा, माझ्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा, कारण एक एक लाखाची स्कीम येतात आणि त्याच्यातून तुम्ही वंचित राहता, लक्षात घ्या. हे नंबर सेव्ह करा, मला हाय पाठवा, मी तुम्हाला लिंक पाठवतो ग्रुपची, ग्रुपमध्ये जॉईन व्हा, माझ्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करून ठेवा आणि याच्यावर तुम्ही डॉक्युमेंट्स पाठवा. डॉक्युमेंट्स काय लागतील तुम्हाला, E Shram कार्ड काढायचं असेल तर फक्त आधार कार्ड आणि बँक पासबुक एवढंच लागेल आणि आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. एवढे मला तुम्ही व्हॉट्सअप जरी केले तरी तुम्हाला फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्हाला E Shram कार्ड काढून देतो. ठीक आहे, हे झालं E Shram कार्डाचं. आता तीन हजार रुपये कशा पद्धतीचे मिळेल? तीन हजार रुपये जे मिळणार आहे ते तुम्हाला E Shram कार्ड फक्त कार्ड काढलं तर नाही मिळणार. पहिले तुम्ही समजून घ्या ही गोष्टी की तीन हजार रुपये कशा पद्धतीचे मिळणार. असं कुणीही जरी तुम्हाला सांगत असेल, घराजवळचे गावामध्ये काहीही चर्चा असेल, तुम्ही E Shram कार्ड काढा किंवा त्याला ऑनलाईन करा किंवा अपडेट करा, तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे, तर ही सर्व गोष्ट चुकीची आहे. तुम्ही लक्षात घ्या, डोक्यात तुम्ही ठसवून टाका की तुम्हाला फक्त E Shram कार्ड काढल्याने तीन हजार रुपये मिळणार नाही. मग तीन हजार रुपये कशा पद्धतीचे मिळतील? ते तुम्हाला पेन्शन मिळेल. आता कधी पेन्शन मिळेल? तुम्ही जर साठ वर्षानंतर झाले तर दर महिन्याला तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन मिळेल. मग याच्या मोबदल्यात तुम्हाला मात्र काही पैसे कट होतील आणि ते पैसे जेव्हापासून तुम्ही काढाल E Shram कार्ड, E Shram कार्ड नंतर त्याला जे आपण प्रोसेस करणार आहोत ते मी तुम्हाला सांगितलं आहे, ते म्हणजे आहे मानधन योजना. त्याला आपण म्हणतो मानधन योजना किंवा ई श्रम योगी मानधन योजना असंही म्हणतो किंवा पेन्शन योजना असंही त्याला म्हणतो आपण. इथं तुम्ही E Shram कार्डच्या वेबसाईटवर तुम्ही बघितलं असेल, सेकंड नंबरचा इथं तुम्हाला दिलेला आहे registered on Maandhan dot in. He G website आहे याच्यावर जर आपण क्लिक केलं तर इथं तुम्हाला बघा, इथे तुम्हाला थोडंसं डिटेल देते, त्याला मी मायनस करतो, म्हणजे तुम्हाला याची पात्रता काय आहे, लँग्वेज चेंज करतो. इथं मराठी तर नाही आहे बट हिंदी आहे, हिंदीमधून तुम्हाला समजता येईल. सर्वात अगोदर तुम्ही लक्षात घ्या, याचे जे तुमचं जसं वय असेल त्या वयानुसार तुमचे पैसे कट होतात. पण फायदा असा आहे, जेवढेच पैसे तुमचे कट होतात तेवढेच पैसे गव्हर्नमेंटसुद्धा ॲड करतो. एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, जर महिन्याला आज तुमचे शंभर रुपये कट होत असतील तुमच्या अकाउंटमधून तर गव्हर्नमेंट तेवढे शंभर रुपये तिथे जमा करतात.
तुमचे दोनशे रुपये जर कटत असतील तर गव्हर्नमेंट दोनशे रुपये जमा करतात. म्हणजे तुमच्या मानधन योजनेचा जो अकाउंट बनतो त्याच्यामध्ये दर महिन्याला शंभर रुपये तुमचे, गव्हर्नमेंटचे शंभर रुपये, दोनशे रुपये असे जमा होतात. याच्यासाठी पात्रता काय ते अगोदर तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर तुम्हाला चार्ट दाखवतो की कोणत्या वयामध्ये किती पैसे कटतात ते सुद्धा तुम्हाला सांगतो. याच्या अगोदर लक्षात घ्या, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना जी आहे त्याची जी पात्रता आहे असंघटित श्रमिक, म्हणजे जसं म्हटलं मी ई श्रम कार्डवाले जे आहे ते असंघटित श्रमिक. त्याच्यानंतर त्याचे जे वय आहे, वय तुम्ही लक्षात घ्या, हे खूप महत्त्वाची आहे माहिती. अठरा ते चाळीस वर्षवालेच फक्त काढू शकतात. अठरा वर्षाच्या कमी एक दिवस जरी असेल तरी तो मानधन योजनेसाठी पात्रता नाही किंवा मानधन योजना तो भरू शकत नाही. आणि चाळीस वर्षाचा एक दिवस जरी वर असेल तरी तो मानधन योजनेचा फॉर्म भरू शकत नाही. अतिशय चांगली योजना आहे मित्रांनो, हा सुद्धा तुम्ही फॉर्म भरून घ्या, कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्हाला वाटेल आता हे फॉर्म कुठं भरायचं, कसं भरायचं, त्याची सुद्धा मी डिटेल सांगणार आहोत. तुम्हाला पहि-, पहिले सांगतो की कोण कोण भरू शकते. अठरा वय ते चाळीस वर्षापर्यंत ते भरू शकतात. फक्त ज्यांचं पी एफ निघालेलं आहे, ज्यांचं पी एफ कटत आहे ते बिलकुल हे फॉर्म भरू शकत नाही. ज्यांचं पी एफ नाही आहे तेच फक्त भरू शकतात. त्याच्यानंतर त्याची जे मासिक आय आहे म्हणजे महिन्याचा जो इन्कम आहे तो पंधरा हजारच्या कमी पाहिजे. म्हणजे वार्षिक इन्कम किती होते, दीड लाख, जवळपास एक लाख ऐंशी हजाराच्या कमी पाहिजे. जे आपण इन्कम काढतो ना, इन्कम काही याला लागत नाही, परंतु त्याची जी इन्कम असते तो पंधरा हजाराच्या कमी पाहिजे आणि I T R भरणारा नसावा. जो इन इन्कम टॅक्स रिटर्न असतो, I T R दरवर्षी भरला जातो, तो I T R भरणारा नसावा आणि त्याचं पंधरा हजार रुपये महिन्याची कमी असावी, अठरा ते चाळीस वय हे वयोगट असावं. आता याला काय काय मिळणार आहे ते लक्षात घ्या. तीन हजार रुपये प्रत्येक महिन्याला ते साठ वर्षानंतर मिळतील. त्यांच्या महिन्या साठ वर्षानंतर दर महिन्याला त्याच्या अकाउंटमध्ये जमा होईल, जो आपण पासबुक देतो तिथे. त्याच्यानंतर स्वैच्छिक और अंशदायी पेन्शन योजना आहे आणि सरकारद्वारा, भारत सरकारद्वारा ही पेन्शन योजना आहे. त्याच्यानंतर तुम्ही लक्षात घ्या, इथे जर व्यापारी असतील, व्यापारी लोकसुद्धा भरू शकतात. ज्यांचं पी एफ निघालेले नाही त्यांच्यासाठी सुद्धा ही स्कीम आहे. जे असतात ना छोटे मोठे व्यापारी, ज्यांचं पात्रता काय आहे तुम्ही समजून घ्या, ते स्वतः दुकान मालक किंवा खुदरा मालक और अन्य व्यापारी, कोणताही व्यापारी असेल तरी तो ही स्कीमचा या लाभ घेऊ शकतो. त्याची जी वयाची आहे ते अठरा ते चाळीस वर्ष असणं महत्त्वाचं आहे आणि त्याचा जो वर्षाचा टर्नओव्हर आहे तो दीड करोडच्या कमी पाहिजे. वर्षाचा टर्नओव्हर, हा वर्षाचा जो टर्नओव्हर आहे दीड करोडच्या आतमध्ये जे काही व्यापारी असतात ते प्रत्येक व्यापारी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता या योजनेसाठी सुद्धा तुम्हाला डॉक्युमेंट जे लागेल तुम्हाला, तुम्ही मला व्हॉट्सअप करा, ते तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, घरूनच तुम्हाला फॉर्म भरून मिळेल. आधार कार्ड आणि बँक पासबुक आणि मोबाईल नंबर मला व्हॉट्सअप करा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस, या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला अवघ्या दहा मिनिटांमध्ये या योजनेचा फॉर्म भरून मिळेल. याची ही झाली तुमची पात्रता. याच्यानंतर तुम्हाला चार्ट दाखवतो की तुम्हाला त्या चार्टमधून तुम्हाला तुमचे किती पैसे कटतील. जो तुम्ही अकाउंट नंबर द्याल त्या अकाउंट नंबरला तुम्हाला ते पैसे आपोआप कटत जातील. तुम्हाला दर महिन्याला बँकेमध्ये जाऊन भरण्याची गरज नाही. जो तुम्ही लिंक कराल, बँकेचा नंबर द्याल, त्या महिन्यात त्याच्या अगोदर आठ दिवसा अगोदर तुम्हाला मेसेजसुद्धा येतो की या तारखेला एवढे एवढे पैसे कटणार आहेत तुमच्या या महिन्याचे, तर तुम्ही सफिशियंट बॅलन्स त्या अकाउंटमध्ये ठेवा, असा सुद्धा मेसेजसुद्धा येतो. परंतु जर तुम्ही त्या महिन्याला जर अकाउंटमध्ये बॅलन्स नाही ठेवले तर दहा रुपये तुमचे दर दुसऱ्या महिन्याला जर कटले तर दहा रुपये तुमचे एक्स्ट्रा कटतात, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला किती पैसे कोणाला कटतील त्याचं तुम्हाला चार्ट दाखवतो. हा कंट्रीब्युशन चार्ट आहे. अतिशय मी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगत आणि काहीही प्रॉब्लेम आला तर माझा व्हॉट्सअप नंबर सुद्धा तुम्हाला सांगितलेला आहे आणि कमेंट्समध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. कुठेही जाऊ नका, फोटो काढा, मला व्हॉट्सअप करा, बस दहा मिनिटांमध्ये तुमचा फॉर्म रेडी होऊन जाईल. आणि तुम्ही चेकसुद्धा करू शकतात किती महिन्याला किती पैसे कटले, काय कटले, त्याचं तुम्हाला पूर्ण ते रिपोर्टसुद्धा काढता येतो. तुम्हाला चार्ट लक्षात घ्या. जर तुम्ही अठरा वर्षाचे असाल, आता तुमचं अठरा वर्ष रनिंग आहे, अठरा वर्ष कमी नाही, अठरा वर्ष कंप्लीट झाले आणि एकोणीसवं चालू आहे. जर अठरा वर्ष कंप्लीट झाले असेल तर साठ वर्षापर्यंत तुम्हाला भरायचं राहतं. त्याचे जे पैसे तुम्हाला दर महिन्याला कटतील ते कटतील पंचावन्न रुपये आणि गव्हर्नमेंट टाकेल पंचावन्न रुपये, म्हणजे एकूण तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील एकशे दहा रुपये. दर महिन्याला एकशे दहा रुपये जमा होतील आणि साठ वर्षानंतर तुम्हाला दर महिन्याला तीन हजार रुपये मिळतील. त्याच्यानंतर तुम्ही लक्षात घ्या, जर एकोणीस वर्षाचे असाल तर तुमचे साठ रुपये सॉरी साठ वर्षानंतर कट साठ वर्षापर्यंत कटतील अठ्ठावन्न रुपये कटतील, अठ्ठावन्न रुपये गव्हर्नमेंट जमा करेल. असंच तुम्ही जर चार्ट पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवर हाय पाठवा, माझ्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा, तुम्हाला लगेच तुम्हाला हा चार्ट मी व्हॉट्सअप करून देतो. तुम्ही पूर्ण बघू शकता. अठरा ते चाळीस वर्षापर्यंत भरू शकता, चाळीस वर्षाच्या नंतर तुम्ही नाही भरू शकत. जर तुम्ही चाळीस वर्षाचे असाल तर तुमच्या ज्या अकाउंटमध्ये पैसे कटतील दोनशे रुपये कटतील आणि गव्हर्नमेंट जमा करेल दोनशे रुपये, म्हणजे इकडून तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील चारशे. मग तुम्ही लक्षात घ्या, जो चाळीस वर्षाचा असेल त्याला फक्त वीसच वर्ष भरायचे असतात साठ वर्षापर्यंत, परंतु जे अठरा वर्षाचे असतात त्यांना जवळपास चाळीस बेचाळीस वर्ष भरावं लागतं, म्हणून ते पैसे कमी पडतात. असं लक्षात. जर तीस वर्षाचा असेल तर साठ वर्ष जर भरायचे असेल एकशे पाच रुपये त्याचे कटतील आणि एकशे पाच रुपये गव्हर्नमेंट कटेल टाकेल, म्हणजे इकडून एकशे पाच एकशे पाच दोनशे दहा रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमल. अतिशय चांगली स्कीम आहे. आणि त्याच्या अगोदर तुमचं जर मरण पावलं तर तुम्हाला दोन लाखाचा विमा असतोच आणि त्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला जे स्पॉन्सर असतात त्यांना पंधराशे रुपये महिना तुम्हाला सात वर्ष याच्यात भेटत राहतो. गोष्ट लक्षात घ्या, मी काय सांगितलं, जर तुमचं साठ वर्षा अगोदर जर डेथ झाला तर दोन लाख रुपये विमा ई श्रम कार्डमधून मिळतो आणि याच्यामध्ये तुमचे जे स्पॉन्सर असतात घरचे, ज्यांचं कोणाचं नाव टाकलं आहे वारसा, वारसा नक्की द्या, लक्षात घ्या. वारसांवाल्यांचा सुद्धा आधार कार्ड लागतो आणि त्यांची जन्मतारीख लागतो वारसांची. त्याच्यामुळे वारसांची सुद्धा पाठवताना तुमची पत्नी असेल, तुमची आई असेल, तुमचे वडील असेल, तुमचे भाऊ असेल, कुणाचाही वारसान देऊ शकतात, त्याचा मात्र आधार कार्ड आणि त्याचा जन्मतारीख लागतो वारसांचा, तर त्यांना दोन लाख रुपये विमा आणि पंधराशे रुपये सात वर्षापर्यंत त्यांना पेन्शन मिळतो. आता याचं जर मरण पावले तर याच्यातूनच, या वेबसाईटतूनच ते तुम्ही ते क्लेमसुद्धा करू शकता. ते क्लेमसुद्धा आम्ही करून देतो, डिटेल्स तुम्हाला माहिती सांगतो आणि व्यवस्थित तुम्हाला फॉर्मसुद्धा भरून देतो. शेवटी तुम्हाला पुन्हा एकदा व्हॉट्सअप नंबर माझा सांगतो, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस. लिहून देतो तुम्हाला, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौसष्ट शहाऐंशी चौतीस हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. आणि ज्यांनी कोणी हा फॉर्म भरला नसेल त्यांनी मला कमेंट्समध्ये सांगा की मी हा फॉर्म भरलेला नाही, किंवा कमेंट ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनीसुद्धा मला नक्की सांगा की मी हा फॉर्म भरलेला आहे की नाही आणि तुमचे किती पैसे कटत आहेत. तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि प्रत्येक माणसापर्यंत हा शेअर करा, कारण त्यांना जेव्हा म्हातारपणीला हा सपोर्ट आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.